नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchenमध्ये. तर आज आपण मस्त झणझणीत चमचमीत अशी कांद्याची भाजी किंवा kandvani कशी बनवायची ते पाहणार आहोत. मस्त लागते ही भाजी. जर कधी घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही पटकन अशी कांद्याची भाजी बनवू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 मोठे कांदे. कांदे मी इथे बारीक चिरून घेतले आहेत. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल मी गरम करून घेतलं. आता यात अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे फुलल्यावर यामध्ये घालायचे 4-5 बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या. लसूण थोडा गुलाबी झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. गॅस फुल ठेवून कांदा 1 मिनिट सतत परतून घ्यायचा. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. तर इथे 2 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता कांद्याला छान गुलाबी रंग आला आहे आणि कांदा थोडा मऊही झालाय. आता यामध्ये ॲड करूया मसाले. पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मसाले कांद्यामध्ये 1 मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा पाणी घालायचं, म्हणजे कांद्याची भाजी छान मिळून येते व कांदा टसटस लागत नाही. एकदा मिक्स करू. मग यात 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे जाडसर कूट घालायचं व हे 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊ. आता पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. तर 2 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता भाजीला तेल सुटलंय. आता यावर कोथिंबीर घालूया. मस्त अशी झणझणीत चमचमीत कांद्याची भाजी किंवा kandvani तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत किंवा वरण भात खिचडीसोबतही खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठीही बनवू शकता. खूपच चविष्ट लागते. घरात भाजीला काही नसेल तेव्हा पटकन ही भाजी तुम्हाला बनवता येईल. तर तुम्हीही अशा पद्धतीने कांद्याची भाजी एकदा नक्की बनवून पहा. कशी वाटली रेसिपी हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.